राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि हा प्लॉट आहे पंच्याऐंशी दिवसाचा, म्हणजेच हा आता आठ ते दहा दिवसामध्ये काढणीसाठी येणारा प्लॉट आहे. आणि हा प्लॉट आहे करिष्मा या सोयाबीनचा, लवकर येणाऱ्या आणि चार दाण्याच्या सोयाबीन असणाऱ्या सोयाबीनचा हा प्लॉट आहे. या प्रकारे हा प्लॉट आला असून आता लवकरच काढणीसाठी येत आहे. काही सोयाबीनाचे पूर्ण पानं गळती झाली आहेत आणि काही पानं हिरवे आहेत आणि काही पाने पिवळी सुद्धा झालेली आहेत. म्हणजेच हा येत्या सात ते आठ दिवसामध्ये हा प्लॉट कापणीसाठी येऊ शकतो. मित्रांनो, हा प्लॉट करिष्मा या सोयाबीनचा आहे आणि या सोयाबीनला आज पंच्याऐंशी दिवस झालेले आहेत. यामध्ये आपण तीस किलो सोयाबीन ट्रॅक्टर चालित पेरणी यंत्राने यामध्ये या शेतामध्ये पेरणी केलेली होती आणि या सोयाबीनमध्ये आंतरपीक म्हणून आपण तूर घेतली होती. ही तूर आहे ग्रीन गोल्ड शंभर. तूर आणि सोयाबीन या प्लॉटचा या पिकाचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की या प्रकारे ही सोयाबीन दिसत आहे. या सोयाबीनची उंची सरासरी पाऊण फूट ते एक फूट पर्यंत वाढलेली आहे आणि ही सोयाबीन लवकर येणारी असल्यामुळे आता काढणीसाठी सुद्धा येत आहे. या सोयाबीन यावर्षी कोणत्याही प्रकारचा रोग हा पडलेला नसून उंची सुद्धा सरासरी आहे आणि शेंगा सुद्धा चांगल्या लागलेल्या आहेत. मित्रांनो, या प्रकारचे एक आपण झाड या प्लॉटमधलं घेतलेलं आहे आणि या झाडाला एक दोन तीन चार पाच ब्रँचेस आहेत आणि उंची सुद्धा याची बरीच वाढलेली दिसत आहे. या झाडाची उंची साधारणतः एक फूट किंवा सव्वा फूटच्या आसपास आहे आणि आपण जर शेंगा जर मोजायचं ठरवलं, पाच आठ दहा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा एकोणीस वीस तेवीस सव्वीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस, म्हणजे पन्नासच्या आसपास या झाडाला, एका सोयाबीनच्या झाडाला शेंगा आहेत आणि यामध्ये चार दाण्याचे सुद्धा शेंगा आपण बघू शकता. करिष्मा ही सोयाबीन तीन दाणे आणि चार दाण्याची असून मोठ्या प्रमाणात पंचवीस ते तीस टक्के शेंगा या या सोयाबीनला चार दाण्याच्या आपल्या आलेल्या दिसत आहे आणि त्याचमुळे या सोयाबीनची मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाकडून दरवर्षी मागणी सुद्धा होत असते. या सोयाबीनचं वैशिष्ट्य असं आहे, ही कमी पाण्यात आणि लवकर येणारी सोयाबीन आहे आणि जास्त उत्पन्न देणारी सुद्धा ही सोयाबीन आहे आणि त्यामुळे या सोयाबीनची मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग मागणी करत असतो. या सोयाबीनची मुळं हे जमिनीमध्ये खोलवर रुजतात किंवा जातात आणि त्याचमुळे या सोयाबीनला कमी पाणी लागतं आणि ही सोयाबीन उभाट वाढणारी असून ही उंच अशी वाढते. फांद्या या सोयाबीनला कमी लागतात पण चार दाणे आणि तीन दाण्याच्या मोठ्या प्रमाणावर शेंगा लागतात आणि त्याचमुळे या सोयाबीनची मागणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकरी वर्गाकडून होत असते. शेतकरी मित्रांनो, यावर्षी सततचा पाऊस होता आणि त्याचमुळे अ, अ, इतर रो-, सोयाबीनवर मोठ्या प्रमाणात रोगसुद्धा पडलेले आहेत. पण आपलं पाणी नियोजन, फवारणी नियोजन, खत नियोजन हे योग्य प्रकारचं असल्यामुळं आपल्या सोयाबीनवर कोणत्याही प्रकारचा सध्या तरी रोग अजून पडलेला नाही आणि त्याचमुळे शेंगासुद्धा टवटवीत आहेत, उंचीसुद्धा साधारणतः पाऊण ते एक फूटपर्यंत आणि काही काही झाडाची एक ते दीड फूटपर्यंत सुद्धा वाढलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पेरणीपूर्वी, अ, ट्रायकोडर्मा आणि रायझोबियम या रासायनिक औषधापासून या सोयाबीनची, अ, बीज प्रक्रिया केली होती आणि ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्राद्वारे आपण ही सोयाबीन पेरणी केलेली होती. आता हे बियाणं आपण घरचं वापरलं, त्याचमुळे आपण एकरी तीस किलो बियाणं आपण यावर्षी वापरलेलं आहे आणि सोयाबीनची आपण पेरणी ही पूर्व पश्चिम या दिशेला केली आहे. मागच्या वर्षी याच शेतामध्ये दक्षिण उत्तर या प्रकारे आपण सोयाबीनची पेरणी ट्रॅक्टर चलित पेरणी, पेरणी यंत्राद्वारेच केली होती. शेतकरी मित्रांनो, आता आप-, आठ ते दहा दिवसामध्येच हा प्लॉट कापणीला येईल आणि त्यावेळेस आपण आपला व्हिडिओसुद्धा या आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया आणि सोयाबीनची पेरणीचा व्हिडिओ आप-, अगोदर आपण अपलोड केलेला आहे, तो जर आपण बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आपण तो बघू शकता. आणि कापणी, कापणीसाठी जेव्हा सोयाबीन येईल आणि का, का, ज्यावेळेस आपण प्लॉटची कापणी करू त्यावेळेस त्या कापणीचा व्हिडिओसुद्धा आपल्या Active Agritech या चॅनलवर अपलोड करू. त्यासाठी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर Active Agritech चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.